हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली, Sonalis Kitchen Marathi चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त चटपटीत टम्म फुगलेली क्रिस्पी हिरव्या वाटाण्याची म्हणजेच matar kachori बनवणार आहोत. अतिशय सोपी परंतु अप्रतिम चव असणारी कचोरी बनवायला बिलकुलही वेळ न घालवता सुरुवात करूया. त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कचोरीसाठी 1 वाटी ताजे मटार, भरपूर अशी कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या आणि आल्याचे तुकडे घेतले आहेत. सर्वात आधी आपण वाटाणे परतून घेऊया, म्हणजे त्यातला कच्चेपणा निघून जाईल. त्यासाठी कढाईमध्ये थोडेसे तेल किंवा तूप घालायचं आणि वाटाणे घालून छान परतून घ्यायचं. 3-4 मिनिट वाटाणे व्यवस्थित परतून घेतले की मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, आल्याचे तुकडे, हिरव्या मिरच्या आणि परतवलेले वाटाणे थोडे थंड करून घालायचे. चालू बंद चालू बंद करून थोडेसे ग्राइंड करून घ्यायचे. अगदी काही सेकंदापुरतेच ग्राइंड करायचे, जास्त बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे. आता त्याच कढाईमध्ये पुन्हा तेल किंवा तूप घालायचे. थोडेसे गरम झाले की जिरे घालायचे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. त्यामध्ये हिंग, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळे मीठ आणि येथे मी अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धने, 1 चमचा बडीसोप भाजून तिची पावडर बनवून घेतलेली आहे. हे सर्व मसाले थोडे परतून घेऊ. अर्धा मिनिट परतले की त्यात 2 चमचे बेसन घालायचं. बेसन घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि खमंग भाजून घ्यायचं. फक्त मसाले जळणार नाही याची काळजी घ्यायची. छान बेसन मसाल्यांसोबत भाजलं गेलं की आता यामध्ये वाटाण्याची पेस्ट घालायची. वाटाण्याची पेस्ट घालून एकजीव करून घ्यायचं आणि आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घालायची. व्यवस्थित मिक्स करायचं. छान असं सर्व परतून झालं की थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. मसाला थंड होतो तोपर्यंत एका भांड्यात 2 वाट्या मैदा घ्यायचा, चवीपुरतं मीठ आणि थोडा ओवा घालायचा.
एक मोठा चमचा तेल घालायचं आणि तेल व्यवस्थित पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं, चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचं. व्यवस्थित तेल पिठामध्ये मिक्स झालं की थोडे थोडे पाणी घालून छान सॉफ्ट गोळा बनवून घ्यायचा. पीठ व्यवस्थित छान सॉफ्ट तयार झालं की थोडा वेळ रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत वाटाण्याच्या मिश्रणाचे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे. सर्व मिश्रणाचे बॉल बनवून घ्यायचे, अगदी एकसारखे बॉल बनवायचे म्हणजे कचोऱ्याही छान अशा एकसारख्या येतील. बॉल बनवून झाले की तोपर्यंत पीठही सेट होतं. व्यवस्थित पीठही मळून घ्यायचं आणि त्याच्याही छान छोटे छोटे वाटाण्याच्या बॉलपेक्षा थोडेसे मोठ्या आकाराचे त्याच्याही बॉल्स बनवून घ्यायचे आणि हाताच्या साहाय्याने छान पसरवून घ्यायचं, कारण पीठ मस्त व्यवस्थित मऊसूत आहे तेव्हा लाटण्याची गरज पडणार नाही. छान वरतून स्टफिंग बॉल ठेवून बंद करून घ्यायचं आणि हात व बोटांच्या साहाय्यानेच चपटा करायचं किंवा दाबून घ्यायचं. अशाच पद्धतीने सर्व कचोऱ्या बनवून घ्यायच्या. आता कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल हलके गरम झाले की त्यात मावेल तेवढ्या कचोऱ्या घालायच्या. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे तेल जास्त गरम नसावे, अगदी कोमट तेलातच कचोऱ्या सोडायच्या आहेत आणि गॅस अगदी कमीच ठेवायचा. सर्व कचोऱ्या फ्राय होऊन पूर्ण तळून दोन्ही बाजूनी तळेपर्यंत गॅस हा कमीच ठेवायचा आहे. दोन्ही बाजूने छान तळून घ्यायच्या आहेत कचोऱ्या. बघू शकता खूप छान कलर आलेला आहे. मस्त पुदिन्याची चटणी चिंचेच्या चटणीसोबत, हिरव्या मिरच्यांसोबत, मस्त सकाळच्या चहासोबत या कचोऱ्या आपण फस्त करायच्या आहेत. बघू शकता खूप क्रिस्पी आणि अतिशय चवदार अशा कचोऱ्या बनवून तयार आहेत. चला तर मग तुम्हीही नक्की ट्राय करा आणि एन्जॉय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि महत्त्वाचे म्हणजे अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.